आज आपण कुमट्याच्या मैदानात आलतो वासर आणलं होतं. मोहिल शेटची गाडी आणि आपली गाडी एकत्र पळाली. आज बकासूरच्या गटात पळायची लई इच्छा होती. आपण हरणार आपल्याला माहित होतं. मोहिल शेट काय काय सांगताल वासरू कसं पळते काय आमचं?
चांगली पडली गाडी.
चांगली पाहिली कडनी अं, म्हणजे आपलं कसं एक नंबर तासा होता आम्ही वासरू आपलं पब्लिकला होतं.
हो.
पण तुमच्या बैलामुळं म्हणलं कमीत कमी माणूस बकासूरचा गट आहे म्हणून बघती ते तरी मोहिल शेट हे महत्वाचे आज अं, मोहिल
नाही चांगलं पळ म्हणतात तरी बकासूरच्या गटात ही गाडी चांगली पडली.
हा कसं आपलं पळतंय आपलं बरं काय अं, होईल का ना त्याच्यावर
पळतंय पळतंय. म्हणून
बाकी काय आज कसा पायरा जातो काय
निवांत. काय नाही रात्री अचानक अं, पायरा केला मामांनी.
हां
मग आलो बैल घेऊन.
हा, एक मैदान कॅन्सल झालं ना वीस तारखेचं त्यामुळं तर मित्रांनो बघा मोबाईल शेट होता जो होतं बकासूरच्या गाडीच्या शेजारी गाडी लय स्वप्न होतं अनेक लोकांची बैल उजेडात काढली बकासूरच्या नावाने पण अं, आज आपलं वासरू बकासूरच्या घाटात पाहिलं ही महत्वाची गोष्ट.
हो ते कॅन्सल झालं. हो.
धन्यवाद. आपलं वासरू आणि चांगलं पाहिलं आणि ही वाघिरीकरांचा वजीर आमिर फौजी यांचा आमिर फौजी यांचं काळीच. मित्रांनो बिना काय एक रुपया न घेता आपल्याला अं, बैल त्यांनी दिला. त्यांचं आभार मानतो.